राजा शिवछत्रपतींना मानाचा मुजरा. आमचे दैवत सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या किन्हवली येथील प्रचार दौऱ्याच्या निमित्त असलेल्या चौक सभेमध्ये मी सर्व किन्हवलीकर नागरिक आणि मतदार, आपण जे बहुसंख्य उभे आहात, सर्वांना विनंती करेल की आपले महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय पांडुरंगजी बरोरा साहेब यांना वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरील बटन दाबून आपण भरघोस मतांनी विजयी कराल अशी आशा व्यक्त करतो. कारण आता बोलण्यासारखं खूप आहे, परंतु मनोजजी विषय यांनी त्याच्या आधी परत सर्वच मला मला बोलायचं होतं ते बोलून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आदरणीय दानके साहेबांनंतर मला बोलणं योग्य वाटलंय म्हणून मी थोडंसं बोलतो की पांडुरंगजी बरोरा साहेब आणि आमचा संघर्ष म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी हा संघर्ष हा या तालुक्याचा पुजलेला आहे पाटील. परंतु ज्यावेळेस वरिष्ठ काही निर्णय घेत असतात त्यावेळेस आपल्याला सर्वांना सोबत यावं लागतं. मी माझ्या शिवसैनिकांना खरं तर जिल्हा प्रमुखांचा आदेश म्हणून सांगेल की यापुढे आणि याआधी आपण ज्या सूचना जिल्हा प्रमुखांकडून मिळाल्या त्याचं पालन करा आणि एकही शिवसैनिक मला इतर पक्षाचं काम करताना आढळल्यास त्याची तक्रार वर केली जाईल आणि शिवसैनिकावर त्या कारवाई केली जाईल, अन्यथा तुम्हाला कोणत्याही प्रकारची त्यातून माफी मिळणार नाही. कारण आपल्या दैवताला उद्धव साहेबांना त्यांनी रडत रडत त्या वर्षा निवासस्थानावरून खाली उतरवलंय आणि त्यासाठी एक मताची गरज लागणार आहे आणि ते पांडुरंग बरोरा साहेब यांच्या रूपाने असेल ही सर्व तुम्हाला सूचित करतो आणि विनंती करतो की आपण सर्वांनी पांडुरंगजी बरोरा साहेब यांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि आपलं बाळा बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं, उद्धव साहेबांचे स्वप्न होतं हा महाराष्ट्र घडवण्याचं, ते आपण आपल्या हस्ते एक एक मतांनी का नाही पण ते पूर्ण करूया एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.